म्हणजे नवा बाजारला यायचं कारण की आता काय झालं, आम्ही मागच्या आठ दिवसात तर आज काय आमचं सोफ्याचं कव्हरचं मुहूर्त लागत नाही.
हे बडोद्यातलं सगळ्यात जुनं सम्राट हॉटेल आहे.
चलत चलत आम्ही सुरसागरच्या इथं आलोय. हे बघा पाठीमागे दिसतंय. तर सुरसागर वरून आम्ही आता निघालोय आपल्या गाडीकडे जायला. इथं आपली चालू आहे व्हिडिओ एडिटिंग. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आलं तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन मित्रांनो. तर मित्रांनो आज शिवजयंती आहे, तर सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही बघताय आपण पण आता पूजन वगैरे केलेलं आहे महाराजांचं. तर आजचा शिवजयंतीचं मुहूर्त साधून आता कंटिन्यू व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आपले. तर चला आज अशीच शिवजयंतीनिमित्त व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. तर घरातली पूजा वगैरे महाराजांची केलेली तुम्हाला दाखवतो मी. तर अशी पूजा वगैरे झालेली आहे आपली आता महाराजांची. मस्त मेघडंबरी आहे आणि शेजारी पण असे दोन महाराजांची पूजा केलेली आहे. आणि आबा, स्वामी आबा. तर आता आपण आलोय नवा बाजारला. म्हणजे नवा बाजारला यायचं कारण की आता काय झालं, आम्ही मागच्या आठ दिवसाखाली सोफा घेतलाय नवीन. तर त्या सोफ्यासाठी कव्हर घ्यायचेत ना आम्हाला, सो त्याच्यामुळे आलो होतो आता. तर आता आणि नेमका सोमवार आहे आणि सोमवारीच मार्केट बंद असतंय, म्हणजे आपल्याला माहित ना, ताई म्हणते असं. तर मार्केट बंद आहे म्हणून आता दुकानं तर बऱ्यापैकी बंद आहेत आणि काही दुकानं चालू पण आहेत. तर हे बघा समोर गदा आणि तर आता भरपूर असे नवीन नवीन स्टॅच्यू आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर चला आता कुठं सोफ्याचं दुकान भेटतंय आम्हाला, म्हणजे आपल्याला कव्हरच घ्यायचं ना फक्त.
सोफ्याचं कव्हर.
हा, तर सोफ्याचं कव्हरच घ्यायचंय आम्हाला फक्त. बघू आता कुठं भेटतंय. आज नेमका वार सोमवार म्हटल्यावर कल्याण आहे आमचं सगळं दोघांचं पण.
नाही नाही, पण उघडे असतात दुकान.
हा, उघडे असतात, सगळे नसतात पण बघू आता भेटू. स्टूल पण बघायचं होतं ना आपल्याला, नेणार कसं आपण आपण
स्कूल बाईक वर म्हणून येणार.
हम्म. भरपूर सामान काय काय गोळा करायचे आम्हाला. गोळा करायचं म्हणजे आता काय बऱ्याच दिवसांनी आता घरी शिफ्ट झाला ना आम्ही, त्यामुळं थोडं थोडं एक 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 एक. काल पण आम्ही एक नवीन कपाट घेतलं शूज शूज साठी आणि दुसरं टेबल.
फोल्डिंग टेबल
हा, तर फोल्डिंग टेबल पण घेतला आम्ही. तर आता बघू एक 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 सामान जमा करीत जाऊ. सगळं सामान जमा झालं की मग तुम्हाला दाखवतो घरात काय काय घेतलंय आपण ते. जास्ती घरात असल्यामुळे घरातला ब्लॉग नाही बनवत मी, पण एक दिवस आपल्या घराची टूर नक्कीच तुम्हाला करून दाखवेन. तर चला बघू आता दुकान कुठं मिळतंय आपल्याला. आधी दुकान शोधतो आणि मग ब्लॉग करू आपण त्याच्यावर.
ये सब पीछे के लिए अपना जो बैक आता है ना, वो बैक के लिए, और इसका सीटिंग ऐसा फैन आएगा।
हम्म, ते धुतल्यावर कसं होणार नाही बघायला लागेल.
ग्रे कलर रखना तो ग्रे ग्रे कलर रखिए।
ग्रे कलर जाएगा सर? नहीं जाएगा, ग्रे नहीं जाएगा. ये ऐसे में अगर कलर हो ना तो दिखाना, ये थोड़ा फ्रेश कलर अच्छा लगता
Two in one. तर आम्हाला आता सोफ्याच्या कव्हरचं दुकान भेटलेलं आहे आणि आता कव्हर बघतोय आणि कव्हर जर पसंत आलं तर मग घेऊन जाऊ आपण. बघू आता फोटो नव्हते आमच्याकडे, आम्ही रुंजीकडून मागून घेतलेत फोटो. हा शूटिंग कर सकते ना? हा. तर आता बघू, पसंत आले तर घेऊ, नाही पसंत आले तर मग शेवटी बघू. आशीर्वाद म्हणून दुकानाचं नाव आहे इथल्या. तर
ये भी रिवर्सिबल है।
बघू आता वॉल खिडकीसाठी दरवाजासाठी जे पडदे लावतात ना, तर असे पडदे पण आहेत आणि भरपूर असे वेगळे वेगळ्या प्रकारचे कव्हर पण आहेत याच्यामध्ये, डिझाईन वगैरे.
ये क्या कभी मेहमान आए तो कभी उठा दो लगा भी इसके नीचे का भी बहुत बेहतरीन है। इधर से इधर से
है. क्या प्राइस है इसका?
आपको फिर रुपये का पड़ेगा।
तर चला बघू ताईला कसं आवडतंय. काय आवडतंय? आवडतंय का तुला?
चांगलंच आहे, दोन्ही साईडनं आपण टाकू शकतो असं.
पसंत करू आणि मग तुम्हाला दाखवतो की कसे आहेत, मग इथले रेट वगैरे कसे आहेत तर तेही सांगतो तुम्हाला. आम्हाला काय कव्हर काय पसंत पडलं नाही आणि आता सोमवार आहे, जास्ती दुकानं पण उघडे नव्हते ना.
इकडे बघायचे का सोफा पण?
हा हरकत नाही. तर आता दुसऱ्या एका दुकानात बघू आम्ही. तर इथं पण भेटलं चांगलं तर बघू, नाही भेटलं तर मग शेवटी नंतरच निघू. आता आधी गेलो होतो आशीर्वाद मध्ये, आता आलोय कुठल्या राधिका मध्ये. तर बघू आता इथं पसंत पडतंय का आपणाला. तर आज काय आमचं सोफ्याचं कव्हरचं मुहूर्त लागत नाही, <laughs> एक पण आवडत नाही आम्हाला कव्हर.
आवडतच नाहीये कुठे सोफा.
तर आम्ही आता चलत चलत, आणि तसे आज दुकानं पण भरपूर बंद आहेत ना, तर आज सोफ्याचा विषयच आम्ही क्लोज करून टाकलाय, कारण पसंत पण पडत नाहीत आणि क्वालिटी पण चांगली नाही ना, म्हणून आम्ही आता चलत चलत आलोय आता मंगळ बाजारला. आणि आता बघू आता इथं काय नवीन काय खरेदी करता येते का. आज सोमवार असल्यामुळं बरेच दुकानं बंद आहेत ना, तर चलत चलत आता कुठं आपण मंगळ बाजारला आलो ना. हा तर मंगळ बाजारमध्ये आलोय आणि मस्त पताके वगैरे लावलेत आज शिवजयंतीचे बघा. पण काय आईला घेऊन जायला लागेल परत.
पाहिलंच नाही.
चला भरपूर काय काय शॉपिंग करायची होती ती झाली. <laughs> आणि काय घेतलं, एक नाईट ड्रेस घेतला आम्ही. <laughs> हा दोन नाईट ड्रेस घेतलेत रुंजीसाठी.
दोन दोन
आणि आता आम्ही जातोय कुठं, आपणाला सम्राटचा आईस्क्रीम खायला चाललोय आम्ही.
जे ताई लहान असल्यापासून सम्राटचं आईस्क्रीम खाते ना, सो तिकडे निघाल्यात. तर मित्रांनो हे बघा आईस्क्रीम खायला आलोय. सर्दी झाली आहे तरी आईस्क्रीम खायला आलोय आम्ही. म्हणजे ताई खूप वर्षापासून इथे येते, लहान असल्यापासून येत होते. तर आपण ताईलाच विचारू कसं वाटते आता, तेव्हाचं हॉटेल कसं होतं आणि आताचं हॉटेल कसं आहे.
हे बडोद्यातलं सगळ्यात जुनं सम्राट हॉटेल आहे. म्हणजे इथं फक्त आईस्क्रीम मिळतं, व्हॅनिला, मँगो आणि स्ट्रॉबेरी. आणि तुम्ही बघताय की असा मोठा ग्लास म्हणजे फुल.
आणि माझं पण आहे ना.
आणि हे माझं फेवरेट आहे. तर आम्ही जेव्हा केव्हा मंगळ बाजारमध्ये शॉपिंग करायला येतो तेव्हा आम्ही नक्की ते येऊन आईस्क्रीम खातो. आणि वर्षानुवर्ष हे असंच आहे, याच्यामध्ये काहीही चेंजेस झालेले नाही आहे. आणि हे इतकं सुंदर असतं आणि इतकं स्वस्त, छत्तीस रुपये तुम्हाला हा ग्लास मिळतो, जे मला खूप आवडतं, म्हणून मी नेहमी इथे येते आईस्क्रीम खायला.
तर चला आता मस्तपैकी आईस्क्रीम खातो. आणि आज सोमवार असल्यामुळं मार्केट बऱ्यापैकी बंद आहे, म्हणून आता आम्ही आईस्क्रीम खाऊन डायरेक्ट आता घरी निघणार आहे जायला. आपली गाडी भरपूर लांब आपण पार्क केली आहे, कारण चालत आलो होतो ना. सो आता आईस्क्रीम खायचंय, गाडीकडे जायचंय, गाडी घेऊन आपल्याला परत घरी जायचंय. तर चला भेटतो थोड्या वेळात तुम्हाला. तर मित्रांनो मस्तपैकी आईस्क्रीम खाल्लेला आहे आणि आता चलत चलत आम्ही सुरसागरच्या इथं आलोय. हे बघा पाठीमागे दिसतंय. तर सुरसागर वरून आम्ही आता निघालोय आपल्या गाडीकडे जायला. तर चला गाडी घेऊ आणि निघू आता घरी जायला. ऊन पण खूप झालंय ना, दोन वाजलेले आहेत आणि त्याच्यात भूक लागली आम्हा दोघांना पण. आता आईस्क्रीम खाल्लंय पण भूक तर लागणारच, शेवटी पोट आहे.
थोडस तग धरण्यापुरतं आईस्क्रीम खाल्लंय आम्ही.
आणि हा थोडस तग धरण्यापुरतं, म्हणजे घरी जाण्यापुरतं. घरी जाईपर्यंत चार्जिंग संपून जाते. एकदा चार्जिंग फुल करायची म्हणजे जेवावं लागणार आहे ना आम्हाला, म्हणून. तर चला भेटतो आता थोड्या वेळात. आता आम्ही आलोय गाय सर्कलला, म्हणजे आपल्या अकोटा ब्रिजवरून खाली आलो ना की तिथंच एक युगधर्म म्हणून आहे, तिथं सगळं स्टेशनरीचं सामान गिफ्ट वगैरे भेटतंय. तर तिथं आपल्याला एक बुक घ्यायचंय, तर ताई गेले घ्यायला आणि मी बसले आता गाडीवर, कारण की भरपूर ऊन आहे. जरा सावली दिसली म्हणून जरा सावलीत थांबलोय. आता गरमी सुरू झालेली आहे बडोद्यात, माहिती आहे का तुम्हाला? दुपारचे दोन वाजले, एवढं ऊन लागतंय ना आता, वेड्यासारखं ऊन लागतंय. सकाळपासून गरमी होते आता, घरात पण खूप गरम व्हायला लागले आता. म्हणजे समजायचं की आता गरमी सुरू झाली, त्यात मध्येच वातावरण चेंज होतंय, त्याच्यामुळे ते वातावरण चेंज झाल्यामुळे आपणाला झाले सर्दी आता. आणि ते सर्दीमुळे गरमी आली की ते तुम्हाला माहिती आहे वातावरण कसं होतं, मग शरीर एकदम हे होऊन जातं, असं वाटतं जाऊन झोपावं. आणि आता आपणाला जाऊन झोपायचंय, झोपण्यामागच्या आपणाला तर जाऊन आता स्वामी संपदा चॅनलचं व्हिडिओ एडिटिंग करायचंय ना. सो बघू आता किती वेळ, थोड्या वेळ घरी जाऊन आता आराम करणार आहे आधी, आणि मग स्वामी संपदाचं एडिटिंग. आणि तसं तुम्हाला सांगितलं की ब्लॉगचं एडिटिंग पण आता आपणार असणारच आहे डेलीचं. तर चला येईल आता ताई आणि घरी पोहोचून जाऊ आता, एक पाच मिनिटात तर घरी पोहोचून जाऊ आम्ही आता. तर मित्रांनो आम्ही आता घरी पोहोचलेलो आहे. तर आता जेवण करून थोडा वेळ आराम करू आणि आराम करून मग आपल्याला एडिटिंग करायचं आहे स्वामी संपदाच्या चॅनलचं. चला जेवण करतो, तोपर्यंत भेटू नंतर मग. इथं आपली चालू आहे व्हिडिओ एडिटिंग आणि संध्याकाळचे साडेसात वाजतात.
बराच वेळ गेला. तर मित्रांनो आज आपण इथेच थांबवतोय, कारण आज भरपूर व्हिडिओ एडिटिंग वगैरे आपलं काम चालू आहे ना, सो त्याच्यामुळे आज आपण इथेच थांबू. आणि उद्या जो ताईचा एपिसोड येणार आहे म्हणजे स्वामी संपदाच्या चॅनलला, तर तो पण मस्त एपिसोड आहे, तर तो पण नक्की बघा तुम्ही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.